शेतकरी बांधवांनो, नमस्कार. एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, विशेषतः त्या शेतकऱ्यांसाठी जे दोन हजार सतरापासून आपल्या कर्जमाफीची वाट पाहत आहेत. राज्य शासनाने एक खूप मोठा निर्णय घेतला आहे आणि याच निर्णयाची सविस्तर माहिती आपण आज घेणार आहोत. तुम्ही दोन हजार सतराच्या कर्जमाफी योजनेसाठी पात्र होतात का आणि तरीही तुम्हाला आजपर्यंत पैसे मिळालेले नाहीत? जर असं असेल तर पुढची काही मिनिटं लक्ष देऊन ऐका, कारण तुमच्या अनेक वर्षांच्या प्रतीक्षेला आता कुठेतरी पूर्ण विराम मिळण्याची शक्यता आहे. तर सगळ्यात आधी हे समजून घेऊया की हे प्रकरण नेमकं आहे तरी काय. गोष्ट आहे दोन हजार सतरा साली जाहीर झालेल्या पण आजपर्यंत अपूर्ण राहिलेल्या एका मोठ्या कर्जमाफी योजनेची. तुम्हाला आठवत असेल, दोन हजार सतरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना मोठ्या गाजावाजात जाहीर झाली होती. पण झालं काय की अनेक तांत्रिक अडचणींमुळे, प्रशासकीय गोंधळामुळे अनेक पात्र शेतकरी या योजनेच्या लाभापासून वंचित राहिले आणि मग शेवटी या शेतकऱ्यांनी न्यायालयात धाव घेतली. आणि हा आकडा काही छोटा नाहीये. शासनाच्याच अधिकृत माहितीनुसार तब्बल पाच लाख नव्वद हजार, हो, पाच पॉईंट नव्वद लाख शेतकरी अजूनही या कर्जमाफीच्या पैशांची वाट पाहत आहेत. यावरूनच आपल्याला या समस्येची गंभीरता लक्षात येते. आणि मग ह्या लांबलेल्या कायदेशीर लढाईत एक महत्त्वाचा टप्पा आला, तो म्हणजे न्यायालयाचा हस्तक्षेप. बघूया कोर्टाने नेमकं काय म्हटले.
ह्या सगळ्या प्रकरणातली सर्वात मोठी आणि दिलासादायक बातमी म्हणजे न्यायालयाने आपला निकाल हा शेतकऱ्यांच्याच बाजूने दिला. त्यामुळे इतकी वर्ष न्यायासाठी झगडणाऱ्या हजारो शेतकरी कुटुंबांना एक मोठा आशेचा किरण दिसला.
न्यायालयाने राज्य सरकारला अगदी स्पष्ट शब्दांत आणि वेळेची मर्यादा घालून आदेश दिला. आदेश होता, सहा आठवड्यांच्या आत ही कर्जमाफीची प्रक्रिया पूर्ण करा. म्हणजे आता सरकारवर एक प्रकारचं कायदेशीर बंधन आलं.
आता कोर्टाच्या या आदेशानंतर सरकारला हालचाल करणं भाग होतं आणि त्यानुसारच राज्य शासनाने तातडीने पावलं उचलत एक मोठा निर्णय घेतला, जो या संपूर्ण बातमीचा केंद्रबिंदू आहे.
ही तारीख लक्षात घ्या, सात जानेवारी दोन हजार सव्वीस. याच दिवशी झालेल्या एका महत्त्वाच्या बैठकीत राज्य शासनाने या रखडलेल्या कर्जमाफीसाठी निधी वाटप करायला अखेर मंजुरी दिली. याआधी हिवाळी अधिवेशनात सरकारने स्वतःच कबूल केलं होतं की या योजनेतल्या सगळ्या पात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची असेल तर साधारणपणे पाच हजार नऊशे कोटी रुपयांची गरज आहे. आणि आता येते आजची सर्वात मोठी बातमी. या एकूण गरजेच्या रकमेपैकी पहिल्या टप्प्यासाठी सरकारने पाचशे कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. याचाच अर्थ जी प्रक्रिया अनेक वर्षांपासून फक्त कागदावर होती, ती आता खऱ्या अर्थाने सुरू होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.
ठीक आहे, तर आता हे पाचशे कोटी रुपये मंजूर झाले आहेत. पण पुढे काय? ही प्रक्रिया नेमकी कशी पार पडणार आहे ते आता समजून घेऊया. या पाचशे कोटींच्या निधीचा वापर मुख्यत्वे तीन टप्प्यांमध्ये केला जाईल. पहिला टप्पा, जे शेतकरी वंचित राहिले आहेत त्यांची अचूक माहिती गोळा करणं. दुसरा टप्पा, त्यांच्या सगळ्या कागदपत्रांची पुन्हा एकदा पडताळणी करणं आणि मग तिसरा आणि शेवटचा टप्पा, कर्जमाफीची प्रक्रिया पूर्ण करणं. म्हणजे आता हे काम प्रत्यक्षात सुरू झालं आहे असं म्हणायला हरकत नाही. या सगळ्याचा शेतकऱ्यांसाठी नेमका अर्थ काय होतो? आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की ही कर्जमाफीची रक्कम प्रत्यक्ष कधीपर्यंत मिळू शकते, यावर एक नजर टाकूया.
जर आपण या संपूर्ण प्रवासावर नजर टाकली तर बघा, दोन हजार सतरामध्ये योजना सुरू झाली. आता जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये या प्रक्रियेला गती देण्यासाठी पहिला निधी मंजूर झाला आहे आणि शासनाकडून जो अंदाज वर्तवला जातोय त्यानुसार जून दोन हजार सव्वीसपर्यंत ही संपूर्ण कर्जमाफीची प्रक्रिया पूर्ण होण्याची अपेक्षा आहे.
चला तर या संपूर्ण बातमींचे चार महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा लक्षात घेऊया. पहिलं, दोन हजार सतराच्या प्रलंबित शेतकऱ्यांच्या प्रश्नावर अखेर तोडगा निघतोय. दुसरं, न्यायालयाच्या आदेशामुळे सरकारला कारवाई करावी लागली. तिसरं, पाचशे कोटींचा पहिला हप्ता आता मंजूर झाला आहे. आणि चौथं, जून दोन हजार सव्वीस पर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करण्याचं लक्ष ठेवण्यात आलंय. तर या सगळ्या घडामोडी पाहिल्यावर एकच मोठा प्रश्न उरतो. शेतकऱ्यांची ही जी जवळपास एका दशकाची प्रतीक्षा आहे ती आता खरंच संपणार का? याचं उत्तर आपल्याला येत्या काही महिन्यातच मिळेल.